समर्थकांची बंडखोरी, अद्वय हिरेंचे आव्हान, दादाजी भुसेंची विजयाची वाट किती कठीण? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मालेगाव बाह्यमा कोणाचे जोर असा अस्सल अहिराणी प्रश्न केला की मतदारांची कळी खुलते आणि मग गावातील पारावर बसलेले ज्येष्ठ पानटपरी चहा टपरी असलेले बोलू लागतात. प्रमुख उमेदवार त्यांची कामे किंवा नाराजी कधी फिरकले नाही, इथपासून ते कोणी निवडून आले तरी काय फरक पडणार असा थेट प्रश्न करतात. पण एक मात्र जाणवतं की मालेगाव बाह्यमधील जनता जागरूक आहे आणि ती निकाल योग्यच लावेल, इतकी पक्की राजकारणात मुरलेली. पालकमंत्री दादा भुसे यांच्या पाचव्यांदा लढतीमुळे लक्षवेधी ठरलेल्या मालेगाव बाह्य मतदारसंघात खरे तर सुरुवातीपासूनच उद्धव सेनेच्या अद्वय हिरे यांच्यात सरळ लढत होणार असल्याची अटकळ होती. मात्र दादा भुसेंचे समर्थक असलेल्या bandukaka bachav यांनी निवडणूक रिंगणात उतरून सरळ लढत तिरंगी करून टाकली. malegaon bahya vidhan sabha तिरंगी लढतीत कोण कोण? वीस वर्ष आमदार असलेल्या दादा भुसे यांचे दहा वर्ष मंत्रिपद एका बाजूला, तर शिवसेना दुभंग दुभंगल्यानंतर दादा भुसे यांची भूमिका, त्यांचे पारंपरिक हिरे घराण्याचे प्रतिस्पर्धी, त्यातच त्यांच्या जवळील व्यक्तीने दिलेले आव्हान एका बाजूला, अशा वातावरणात ही निवडणूक होत असल्याने तिरंगी लढतीत बाजी कोण मारणार असा प्रश्न आहे. नाशिक जिल्ह्यातील पूर्वीचा दाभाडी मतदारसंघ आता मालेगाव बाह्य म्हणून परिचित आहे. सुमारे एकशे चाळीस गाव असलेल्या या मतदारसंघात मालेगाव शहरालगतचा काही भाग आणि माळमाथा परिसर देखील आहे. या मतदारसंघात गेल्या चार निवडणुकांमध्ये शिवसेनेचे वर्चस्व म्हणजे म्हणजेच भुसेंची दादागिरी दिसली आहे. हिरेंच्या अपेक्षा उंचावल्या. शिवसेना दुभंगल्यानंतर भुसे शिंदे सेनेत गेले, तर अद्वय हिरे यांना पक्षात घेतल्यानंतर त्यांनी उद्धव सेनेने चांगले आव्हान निर्माण केले अशी चर्चा सुरू झाली. त्यातच मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील यशानंतर हिरे यांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. दरम्यान दोघांचा पेटलेला संघर्ष, फौजदारी कारवाया यानंतर दोघांमध्ये टस्सल लढत होणार असे दिसते. मात्र याच दरम्यान शिवसेनेकडे उमेदवारी मागण्यासाठी उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी गेलेल्या bandukaka bachav यांनी उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी केल्याने दादा आणि हिरे या दोघांचीही तितकीच अडचण करून ठेवली आहे. अर्थात असे असले तरी भुसे यांचे चार निवडणुकांमध्ये गावागावात असलेला संपर्क कमी नाही, त्यामुळे दादांना आव्हान देणे हे देखील सोपे नाही. गत निवडणुकांमध्ये उमेदवारांना मिळालेली मते: दोन हजार नऊ दादा भुसे शिवसेना विजयी पंच्याण्णव हजार एकशे सदोतीस. प्रतिस्पर्धी उमेदवार प्रशांत हिरे राष्ट्रवादी पराभूत पासष्ट हजार त्र्याहत्तर. सन दोन हजार चौदा दादा भुसे शिवसेना विजयी ब्याऐंशी हजार त्र्याण्णव. प्रतिस्पर्धी उमेदवार पवन ठाकरे भाजप पराभूत चौवेचाळीस हजार सहाशे बहात्तर. सन दोन हजार एकोणावीस दादा भुसे शिवसेना विजयी एक लाख एकवीस हजार दोनशे बावन्न. प्रतिस्पर्धी उमेदवार डॉक्टर तुषार शेवाळे काँग्रेस पराभूत त्र्याहत्तर हजार पाचशे अडुसष्ट. कारण राजकारण पालकमंत्री दादा भुसे यांच्या समेत सतत राहणाऱ्या bandukaka bachav यांनी बंडखोरी केली. त्यानंतर त्यांच्याबरोबर भाजपचे सुनील गायकवाड आणि अन्य काही पदाधिकारी फिरत असल्याचे सांगितले जाते. त्यावर आता सुनील गायकवाड यांच्यावर भाजपाने हकालपट्टीची कारवाई केली असली तरी दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री आहेत. त्यामुळे आगामी काळात नाशिकचे पालकमंत्रीपद कोणाकडे यावरूनही मतदारसंघाबाहेरील नेतेही विरोधी उमेदवारांना पाठबळ देत असल्याच्या चर्चा ऐकायला मिळतात. मतदार काय म्हणतात? निवडणूक खरे तर विकासाच्या मुद्द्यावर चर्चेत असते. त्यानुसार दादा भुसे यांनी प्रचारात छत्रपती शिवाजी महाराज शासकीय कृषी विज्ञान संकुल, Ajang Ravalgaon M I D C, Narpar Girna प्रकल्प रस्ते, पीक विमा आणि लाडकी बहीण योजनेवर भर दिला आहे. संशयास्पद कामे, विशिष्ट लोक जवळ बाळगणे अशा प्रकारच्या विरोधकांच्या तक्रारी आहेत. अर्थात या सर्व मुद्द्यांवर चर्चा होत असली तरी अन्य मुद्देही जात आहेत. नवीन चेहरा हवा हा मुद्दा हिरे आणि बंडूकाका यांचे समर्थक गावकरी मानतात, तर दुसरीकडे आता सुरू असलेल्या कामे पुरे करण्या पूर्ण करण्यासाठी दादा भुसेंची गरज लागेल असाही एक मुद्दा आहे.
सवंदगाव, सायने, चंदनपुरी, चिखलओळ या गावात कानोसा घेतल्यानंतर ही मते ऐकू येतात. अर्थात सवंद गावात तर मात्र बस शेड नाही, व्यायामशाळा अर्धवट बांधून पडली आहे. कोणीही निवडून आले तरी कामे करणार आहेत का, असा प्रश्न ग्रामस्थ करतात. हे कळीचे मुद्दे. मालेगाव जिल्हा निर्मितीचे केवळ आश्वासनच होते आणि ते कागदावरच राहिले. एम I D C वाढल्या, अजंगवडेल येथेही वसाहत झाली, मात्र अपेक्षित मोठा उद्योग आला नाही. नारपार योजना मंजूर झाली, परंतु ती प्रत्यक्षात कधी येणार? तसेच या संदर्भात श्रेयवादाचा मुद्दा देखील प्रचारात आहे. मालेगाव शहरातील या मतदारसंघात स्थलांतरितांचा त्रास आणि वाढती गुन्हेगारी. मालेगाव बाह्य मतदारसंघात असलेला परंतु मनपाशी संबंधित उड्डाणपूल रखडलेला आहे. धन्यवाद.